मनोज जरांगेंकडनं विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत. चौदा ते वीस ऑगस्ट दरम्यान सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा घेणार आढावा. एकोणतीस ऑगस्टला घेणार अंतिम निर्णय. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे आंदोलक रमेश केरे पाटलांनी घेतली फडणवीसांची भेट. मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण देण्याची मागणी. उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यासाठी रवाना. इंडिया आघाडीतील नेत्यांची घेणार भेट. जागा वाटपासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण पुन्हा लांबणीवर. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार सुनावणी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तीन आठवड्यांचा वेळ. पुणे शहरात झिकाचा वाढता शिरकाव. रुग्णांची संख्या सहासष्टवर. सव्वीस गर्भवती महिलांनाही झिकाची लागण. डहाणूतील रणगोळ आश्रम शाळेतील अठ्ठावीस विद्यार्थिनींना विषबाधा. बाधित विद्यार्थिनींवर रुग्णालयात उपचार सुरू. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची तपासणी सुरू. उजनी आणि वीर धरणातनं मोठा विसर्ग. चंद्रभागा नदीची पातळी वाढल्यानं भीमा नदीला पूर. नदीकाठच्या साडेचारशे नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. बांगलादेश प्रकरणी सर्वपक्षीय बैठक संपन्न. परराष्ट्र मंत्री बांगलादेशच्या मुद्द्यावर दुपारी देणार निवेदन. शहा, राजनाथ सिंगांसह विरोधी पक्षनेते राहुल गांधी उपस्थित. शेख हसीनांचा सध्या तरी दिल्लीतच स्थळ. सरकारनं सुरक्षित स्थळी ठेवलं. अजित डोवाल यांच्यासोबत बैठक. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खालिदा झिया यांची जेलमधनं सुटका केली जाण्याची शक्यता. अंतरिम सरकार बनवण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी. नोबेल पुरस्कारानं सन्मानित मोहम्मद युनुस यांनी अंतरिम सरकारचं नेतृत्व करावं, बांगलादेशातल्या आंदोलक विद्यार्थ्यांची मागणी.